आता बापूंनी आपल्या प्रास्ताविकामध्ये या शेतकरी संघाच्या सगळ्या जडणघडणीचा उल्लेख केला. मित्रो, या जिल्ह्यामध्ये 12 तालुके, 24 गट आणि 18 जागा अशी परिस्थिती या शेतकरी संघाचं पॅनल करताना होती. खरं तर या सगळ्या प्रकरणामध्ये सगळ्यांचा ताळमेळ घालून एकत्र पॅनल करणं हे अशक्य होतं, तरी सुद्धा सगळ्यांचं समाधान करण्याचा प्रयत्न या पॅनल रचनेमध्ये झालेला आहे. काही अपवाद वगळता सगळ्यांना याच्यामध्ये सामावून घेतलेला आहे. ही निवडणूक बिनविरोध व्हावी या हेतूनच सगळ्यांना यामध्ये सामावून घेतलं होतं. पण शेतकरी सहकारी संघामध्ये काही संस्थापक घराणे आहेत. या संस्थापक घराण्यांचं योगदान या शेतकरी संघाच्या जडणघडणीमध्ये नाकारून चालत नाही. असं असताना सुद्धा या शेतकरी संघामध्ये महत्वाचं घराणं असलेलं मोहिते घराण्याचे प्रतिनिधी आहेत, माने घराण्याचे प्रतिनिधी आहेत आणि उरलेल्या दोन घरातल्या दोन घराण्यांना आम्ही त्यांना एक उमेदवार सुचवा सांगितलेलं होतं, पण त्यांच्याकडून काही आडमुठी भूमिका घेतली गेली आणि हे पॅनल झालं. मित्र, खरं तर संघाची 30-40 लाख रुपये वाचावे हा त्याच्या पाठीमागचा खऱ्या अर्थाने हेतू होता. पण या सगळ्या प्रकरणामध्ये आडमुठी भूमिका घेऊन जिल्ह्यामधील या नेत्यांना आमची काही किंमत आहे का नाही अशी काही वेगळी विचारधारा या निवडणुकीच्या निमित्तानं करण्यात आली आणि म्हणून ही मित्रो निवडणूक लागली. मित्रो, बापूंनी याचा उल्लेख केला की शेतकरी सहकारी संघ थोडा अडचणीत आहे. खरं तर पूर्वीच्या काळामध्ये संघ चालवत असताना शेतकरी संघाची जिल्ह्यामध्ये मोनोपॉली होती, खतामध्ये मोनोपॉली होती. त्याच्यानंतर जिल्ह्यामध्ये अनेक संघ निघाले आणि त्याच्यामुळे काही प्रमाणामध्ये मोनोपॉली कमी झाली. बदलत्या परिस्थितीमध्ये बदलती विचारधारा घेऊन काम करण्याची आता आवश्यकता आहे आणि याच्यासाठी या पॅनलच्या रचनेमध्ये अतिशय नव्या दमाच्या उमेदवारांना आपण प्राधान्य दिलेलं आहे. नव्या दमाचे लोक या निवडणुकीच्या निमित्ताने घेतलेले आहेत आणि मग जुन्या आणि नव्यांचा एक मेळ घालून ही निवडणूक या पॅनलची रचना केल्यामुळं खऱ्या अर्थानं शेतकरी संघ हा पुनरावस्थेला, शेतकरी संघाला पुनर्जीवन मिळाल्याशिवाय राहणार नाही अशी माझी भावना आहे. मित्रो, या निवडणुकीच्या निमित्तानं खरं तर दोन उमेदवार आमचे बिनविरोध निवडून आलेले आहेत. सुनील मोदी आणि राजेश शेळके हे दोन उमेदवार बिनविरोध निवडून आलेले आहेत.
इतर संस्था गटातल्या 7 जागामध्ये तांत्रिकदृष्ट्या निवडणूक लागलेली आहे. संजय पाटलांचा मुलगा एस के साहेबांचा नातू, त्याचा एक अर्ज आहे, तांत्रिकदृष्ट्या राहिला आणि निवडणुकीच्या अर्ध भरण्याच्या मुदतीनंतर तो एक 5-10 मिनिटं आला आणि त्याच्यामुळं ती निवडणूक लागली. खऱ्या अर्थानं आपल्या 9 जागा या ठिकाणी बिनविरोध निवडून आलेल्याच आहेत आणि उरलेल्या जागांची निवडणूक आहे. पण असं असताना सुद्धा आपण त्याच्यामध्ये निष्काळजीपणे राहून चालणार नाही, कारण शेतकरी संघाच्या निवडणुकीचा अनुभव आहे आम्हाला की लोक मताला बाहेर येत नाही, कारण याच्यामध्ये लोकांचे काही जीवन मरणाचा प्रश्न नाही. साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये ऊस गाड्याचा संबंध असतो, त्याच्यामुळं 100% लोक मतदान करतात. पण या ठिकाणी अशी परिस्थिती नाही. तरी सुद्धा या निवडणुकीच्या निमित्तानं तुम्ही या सर्व कार्यकर्त्यांनी आणि मतदारांनी या निवडणुकीला उद्याच्या रविवारी सामोरं जावं अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.